नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर कसे आहात तुम्ही? तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेचार. तर आता आम्ही आलो होतो गच्चीवरती पतंग उडवायला, पण पतंग एक साईडवरती आहे, थोडीशी हवा पण जास्त आहे, म्हणून तिला आता शेपूट लावायची आहे. तर चला बघूया. इकडे आता पप्पा लावताय शेपूट, तयार करताय. आणि एवढी मोठी शेपूट आहे हा ना.
ती लय लपकती ना हो, ती तिरपी तिरपी जाऊ राहिली, वरती गेलं अटकून जाईल ना.
काल वारा नव्हता, आज भरपूर वारा आहे आपल्याला.
हा, काल बी लय थकवलं तिने आपल्याला सकाळी. वारा नाही, वारा नाही.
ये बघा, एवढी मोठी शेपूट आहे.
ये तो कुछ नहीं, और बड़ी और बड़ी करेंगे इसको.
अजून वाढवताय बाप्पा तिला.
नाही, आता सध्या एवढी वरच काम नको, पण नाहीच राहिली तर
हां, तरी पण आज तर आपण अजून वाढवू.
अजून वाढू. हा, जान मोठा पैसा. काव काव काव.
त्यांनी उतरवली वाटते. गाईज, आता सोडली आम्ही पतंग आणि तुम्ही चेक करू शकता शेपूट किती मोठी आहे.
नेमकं टावरचा प्रॉब्लेम यार, हवा उलट्या बाजूने आहे.
तर फिरकी
हा जरा हा, टाईट कर, टाईट कर, टाईट कर. <laughs> शिकला ना?
है कोई पैच लड़ाने वाला?
पैच लढाने वाला तो कोई नाही है भैया. ते समोर बघू शकता लाल रंगाची पतंग, तिला भली मोठी शेपूट आणि पुन्हा एकदा सोडण्याचा प्रयत्न प्रतीक भैयाचा. ही त्यांची गाडी आहे. आहा, आहा.
ही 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 ही
आता खाली हात करू बरं का.
ती आहे ती नवीन काढ.
दीदी आल्यावर जरी पतंग वरती असलं दीदी घेऊन जायचं, ती कशाला नाही म्हणत नाही विचार.
ही ही गाठण कधी जाते का?
परत एकदा.
फाटक देशील फाटून.
जाणार आहे.
काटल नाही तर कटून येईल.
तो जीवच काढायला आपल्या.
हा तो घुसल आता मधी. आपला दोरीचा मांजा पण हानिकारक नाही.
चल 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 हा चल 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 सोड डेअरिंग कर विवेक.
हानिकारक है.
ते तो पाय ना केवढा मांजा सोडतो.
फाटती त्याची.
ए जया, आपली बाय कुठे गेली? ते पांढरी पांढरी.
हा
लाल पांढरी.
हा हा तीच.
बरं झालं बरं झालं, काही नाही. दुसरी जोडा दुसरी जोडा.
व्हिडिओ कर.
तिचा जाऊ रे मग तिथे तिथे तिथे. अरे बाप, ही पतंग गेली का मजा के तिथे लय भारी पतंग आली यार बाईडी माझ्या.
हा ती ती झुकझुक करते ती का?
एक पादे पादे पादे.
ती ती झुकझुक करते ती का त्यांची?
बेल बिल येलो यार.
ए विवेक राहू दे रे.
गेम सारखं
ते इथल्या इथं
अरे पण त्याची नाही ना, आपली नाही ना. मग ती तो काय एवढं तरी लांब तोंड घेऊन जाईल का? राधा कृष्णाच्या तिकडे जाईल.
नाही नाही, आणि तो लांब तर सोडती पतंग असं आहे ना.
शूट काय भारी येते बघ. ते उजेड पण.
दादा दादा खाली खाली हापसला तर किती हो दादा.
ए, याच्या
बाबा तुमचाच पाय अडकला.
हा तो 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 खालचा जीव काढतोय तो आपल्या पतंग.
आला घुसला पा घुसला पासा आला
गई बोल नाही रे,
आपली गेली का?
नाही नाही नाही.
गाफील ठेवायचं शत्रूला, गाफील ठेवायचं आणि अशी पतंग घ्यायची इकडे.
खाली आपा.
अरे दोघांमध्ये तिसरी आपली वरती वाहिली का?
घ्या हे.
गेली रे बाबो. घे सट्ट घे सट्ट घे.
अरे अरे गेली नाही रे.
तोड जातो कुठं
व्हिडिओ झाली बाबा.
ते ते लागले तो ओरडायला.
अरे ते फक्त त्यांना असं वाटतं गेली. ते लगेच अ बाबा, ते लगेच चाललं होतं कुठेतरी, ते लगेच तिकडे पळत गेलं.
बस साडा पहनने.
फक्त ना असे दोरा आहे का असा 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 तेव्हाच चालू होता. पण आता नेमकं हो एक तर आपली जाईल नाही त्याची जाईल.
कुठे आहे त्याची? आली नाही का ती? हा आली
गेली
ते गेले ते खाली पतंग.
आली का ते
ते ते तिला फक्त ती दिसली गेली बघ.
खाली गेली ना. थांबा मी दाखवतो व्हिडिओ. वो देखो लपक.
गेली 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 गेली.
नाही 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 काही
त्याला थोडं मागवा तुम्ही पोती अरे उतरायची पतंग.
पडू दे बापा, खालचा गुत्ता बघून घेऊ आपण, जाऊ दे.
नाही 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 दादा दोरा माग.
तिचं तोंड वर नाही उरायला.
काही आताच आम्ही एक पतंग काटली आहे.
हा ना
आम्हाला वाटलं आमचा दोरा साधा आहे पण आमची कटल, पण आम्ही नायलॉन दोरा कापून टाकलाय.
नाही त्याचा पण साधा असेल नायलॉन असेल असं काय माहित नाही आपल्याला. मी आहे मी आहे जी.
दादा इकडे मार दादा.
आता आपला कॅमेरा तेवढा भारी नाही आहे, पण दिसली तर दिसली, फार मुश्किल आहे.
टाईट लागत नाही एवढी मारली म्हणून.
थोडी हे बा ना, हे बा ना, इथं झूम करा थोडं वाटलं.
हाय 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 हाय. नाही, पतंगच वाईट घेतली आपण. शांततेचं प्रतीक, आनंदाचा सण, अशा पद्धतीने विजयी मुद्रा. पहिलीच पतंग कटली.
काटली कटली नाही,
हे बघा किती संध्याकाळचं विहंगम दृश्य
त्यांची उडत नाही राहिली बिचारांची.
आणि लोक पतंग उडवण्याच्या प्रयत्नात. अरे मग प्रत्येक जण पतंग उडतोय.
ला बाई भाई मस्त है ना, देख ले एक बार.
अरे डायरेक्ट दिसत.
छान येते काय नाही. मित्रांनो, पूर्वा दिदी सुद्धा पतंग उडवण्याचा आनंद घेते आहे आणि हे दोन मेंबर थोडे थकले, त्यांच्या हातांना कळ लागलेली आहे. कारण पतंग उडवणं एवढं सोपं काम नाही आहे.
काट है.
नाही, आणि त्याला सवय पाहिजे. आपण ते वर्षात नाही एक दिवस देव उडवतो, ते कळ लागून जाते ते.